तर थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये तिळं खाल्लेले शरीरासाठी खूप उबदार असतात. तर त्यासाठी आपण इथे गुळपापडी बनवणार आहोत या तिळापासून. तर त्याच्यासाठी याच्यात एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत. तर तीळ अगदी स्वच्छ धुवून त्याला वाळवून छान स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यात काही दगड माती असेल तर ते स्वच्छ करून घ्यायचे असतात अगोदर. तर इथे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत गॅसवरती. तर मस्तपैकी छान इथे तीळ जे आहेत ते भाजून घेत आहे. तर छान तीळ जे आहेत त्याचे उडाले पाहिजे, छान चटचट झाले की खायला देखील आपली तितकीच ही वडी जी आहे ती टेस्टी लागते. त्याच्यामुळे तीळ जे आहेत ते व्यवस्थित आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. खूप कच्चे पण नाही ठेवायचे आणि खूप जास्त डार्क पण आपल्याला इथे भाजायचे नाही आहेत. छान तीळ सर्व बाजूनी उडायला लागले आणि छान टम्म फुगले की आपण इथे तीळ जे आहे ते एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर मस्तपैकी छान सोनेरी रंगावरती आपले तीळ जे आहेत ते भाजून झालेले आहेत. आणि त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते देखील असेच खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत 3 ते 4 मिनिटांसाठी आणि त्याची साल काढून आपल्याला असे छान त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी 2 चमचे याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि आपण जेवढे तीळ घेतले होते तेवढंच एक वाटी भरून तर तिथे एक वाटी याच्यामध्ये गुळाचा आपण इथे पाक बनवून घेतलेला आहे आणि लगेच आपण इथे भाजलेले तीळ व भाजलेले शेंगदाणे या पाकामध्ये घालून घेणार आहोत व झटपट आपल्याला इथे तीळ आणि शेंगदाणे जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण जे आहे ते पटकन असं ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित इथे पडल्या जातील. तुम्ही याचे लाडू देखील इथे वळून घेऊ शकता. छोटे छोटे लाडू जरी वळले ना तरी इथे काहीच हरकत नाही. मी ते छान अशा वड्या इथे तयार करून घेणार आहे. जर अशा वड्या तुम्ही करून जर ठेवल्या तर अगदी महिनाभर या व्यवस्थित राहतात. हवाबंद डब्यामध्ये जर तुम्ही या बनवून ठेवल्या थंडीच्या दिवसामध्ये लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना तुम्ही हे खायला देऊ शकता. तर तीळ गरमीसाठी अति फायदेशीर असतात. तर आपल्याला आपलं शरीर गरम राहण्यासाठी हे मदत करतात. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की या थंडीमध्ये गुळपापडी नक्की बनवून ठेवा. तर मिश्रण अजून गरम आहे आणि गरम असतानाच आपल्याला याच्या ज्या वड्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. थंड पूर्ण झाल्याच्यानंतर याच्या वड्या व्यवस्थित पडल्या जाणार नाही. आणि आता वड्या मी काढून घेत आहे. मस्तपैकी छान अशा आपल्या इथे वड्या तयार झालेल्या आहेत. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. व पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर.